Satyavichar dot in, समस्या तुमची, बातमी आमची.
प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. हुतात्मा राजगुरू महाविद्यालय आणि साहेबरावजी बुट्टेपाटील महाविद्यालयात पंचाहत्तरावा प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. खेड तालुका शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष ॲडव्होकेट देवेंद्र बुट्टेपाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण संपन्न झाले. याप्रसंगी संचालक बाळासाहेब सांडभोर, सुशील शिंगवी, हिरामण सातकर, प्राचार्य doctor S S Pingale, doctor H M Jakhe, प्रबंधक कैलास पाचारणे, सर्व प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी उपस्थित होते. संस्थाध्यक्ष ॲडव्होकेट देवेंद्र बुट्टेपाटील यांनी उपस्थितांना अमृत महोत्सवी प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी राज्यघटनेतील संविधान पत्रिकेचे वाचन विद्यार्थ्यांनी दिव्या पिंगळे हिने केले. राष्ट्रीय छात्र सेनेच्या कॅडेट्सनी संचलन केले.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Satyavichar डॉट इन न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.